माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचा दिवा करायला शिकणार आहोत. तर यासाठी लागणारे जे मोती आहे पांढरे आणि लाल दोन घेतलेले आहे आणि हे पाच नंबरचे आहे, कात्री घेतलेली आहे. टुंगूस धागा हा तीस नंबरचा आहे. त्यानंतर कात्री घेत सॉरी सुई घेतलेली आहे, सुई ही सात नंबरची आहे. आणि आता आपण हा दिवा तयार करायला सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला चार मोती घेतलेले आहे, पांढरा लाल पांढरा लाल अल्टरनेट घेतलेले आहे. या मोत्यातून आपण दोरा चारही मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता इथे गाठ बांधून घेणार आहोत. आणि आता राहिलेला दोराही कट करून घेऊ. गाठ बांधून घेतली आहे आणि या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आता इथे एक पांढरा एक लाल एक पांढरा असे तीन मोती घेणार आहोत. असे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता या मोत्यातून आणि या मोत्यातून दोरा काढणार आहे. या मोत्यातून दोरा काढला, पुढच्याही मोत्यातून दोरा काढून घ्या. आणि इथे परत एक पांढरा एक लाल एक पांढरा असे तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता या दोन्ही मोत्यातून दोरा इकडे काढून घ्यायचा आहे. तर या या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून या दोन्ही मोत्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर परत इथे एक पांढरा एक लाल एक पांढरा असे तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच आपण दोरा काढणार आहोत. त्यानंतर आता या मोत्यातून या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहोत. यानंतर आता आपण या या मोत्यातून दोरा काढलेला आहे आणि परत तीन मोती घेतले, लाल पांढरा लाल, आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढला, या पहिल्या या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढू आणि या लाल मोत्यातूनही दोरा काढू. आणि त्यानंतर हा जो पुढचा मोती आहे पांढरा, त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आता एक लाल मोती एक पांढरा मोती घेणार आहोत. या लाल मोत्यातून दोरा आपण घेतलेले आहेत हे, आणि एक या लाल मोत्यातून दोरा काढणार आहे आणि या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढणार आहे आणि आता या लाल मोत्यातून दोरा काढणार आहे. आणि आता इथे एक लाल मोती एक पांढरा मोती घेणार आहे, सॉरी एक पांढरा मोती एक लाल मोती घेणार आहे. एक पांढरा मोती एक लाल मोती घेतला आहे. या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढणार आहे. या पुढच्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा आणि या दोन मोत्यातून दोरा काढणार आहे. या मोती पांढऱ्या मोत्यातून पहिले दोरा काढायचा आणि या लाल मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. एक लाल मोती आणि एक पांढरा मोती घेतला आहे. या लाल मोत्यातून दोरा काढला, या पुढच्या मोत्यातून, त्यानंतर या दोन्ही मोत्यातून दोरा काढला आहे, या मोत्यातून आणि याही मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. आता आपल्याला यासारखाच जे आहे हे जे आहे थोडक्यात काय आलं, हे जे आहेत या टाईपमध्येच पूर्ण तयार केलेलं आहे. हे पूर्ण किती करायचे ते मी सांगणार आहे आणि तेवढे झाले की मग ते एकमेकाला जोडायचे आपल्याला. हा जो राऊंड आहे ना हा हा एक मध्ये एका ठिकाणी जोडलेला आहे याला. तर आता एक करून दाखवणार आहे मी तुम्हाला, बाकी मग तुम्हाला करायचे आहे. तर इथे एक लाल मोती, पांढरा मोती, लाल मोती असे तीन मोती घ्यायचे. तीन मोती घेतले आहे. या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार. या लाल मोत्यातून दोरा काढायचा. आणि आता एक पांढरा मोती आणि लाल मोती घेतला आहे. या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, या लाल मोत्यातूनही दोरा काढला आहे. नंतर हा जो आहे या मोत्यातूनही दोरा काढला आहे आणि या लाल मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे.
आणि आता हा जो मोती आहे या मोत्यातूनही दोरा काढून घेतला. आणि आता इथे आपण एक लाल एक पांढरा मोती घेणार आहोत. एक लाल एक पांढरा मोती घेणार आहोत. या लाल मोत्यातूनच आपण दोरा, या लाल मोत्यातून दोरा काढला, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या दोन्ही मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. दोन्हीमधून नाही, एकामधूनच काढायचा आहे, या दोन मोत्यातूनच काढायचा आहे, या मोत्यातूनच. त्यानंतर इथे एक इथे एक पांढरा आणि इथे लाल मोती घेतला आहे. या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि त्यानंतर या या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि आता इथे आपण एक लाल एक पांढरा एक लाल असे तीन मोती घेणार आहोत. असे तीन मोती घेतलेले आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण काढणार आहे. त्यानंतर या लाल मोत्यातून, या लाल मोत्यातून, या पांढऱ्या मोत्यातून, त्यानंतर हे जे दोन पहिले लाल मोती आणि पुढचा पांढरा मोती याच्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. तर या पद्धतीत जे सांगितलं आहे आपल्याला तसे आपल्याला अठरा लाईन्स करायचे. इथून म्हणजे एक दोन तीन चार असे अठरा करायचे. अठरापैकी सतरा करा तुम्ही आणि अठरावा जो राहील तो आपल्याला यांना जोडायसाठी राहील. तर याचं मेजरमेंटही कसं घ्यायचं ते सुद्धा सांगेन. तर आता आपल्याला सतरा तयार करायचे, अठरावा जो आहे तो आपल्याला जोडण्यात कामात येणार आहे. तर असे या टाईपमध्ये आपल्याला अठरापर्यंत सॉरी सतरापर्यंत करायचे. तर तुम्ही ते सतरा करा. आता असे आपलं हे खालचे जे मोती आहे ते मोजले तर सतरा झालेले आहे. तर आता हे जे आहे याचं मेजरमेंट घेऊन पाहिलं असं तर मेजरमेंट याला थोडंसं ओढलं तर हा एक मोती बरोबर याच्यात बसेल. तर आता आपल्याला हे जे आहे हे याला जोडून घ्यायचं आहे. तर आता आपण कसं जोडायचं तेही पाहू. आता दोरा या पांढऱ्या मोत्यातून काढलेला आहे आणि इथे एक लाल मोती घेतला आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता इथे परत एक लाल मोती, कसं आहे, या मोत्यातून दोरा काढला, एक लाल मोती घेतला, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, परत एक लाल मोती घेणार आहे. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घेतला. त्यानंतर हा जो मोती आहे याच्यातून आपण पांढ या लाल मोत्यातून आता आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागेल. पहिले काय केलं, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, लाल मोती घेतला, मग या पांढऱ्या या दोन्ही मोत्यातून काढला दोरा, या दोन्ही मोत्यातून नंतर याही मोत्यातून काढून घेतला, या मोत्यातूनही काढला पांढऱ्या, या मोत्यातून काढला, मग एवढं चक्कर मारली आपण त्याला आणि इथे या परत पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आता इथे आता आपण परत एक लाल मोती घे, इथे लाल मोतीचंच काम आहे, लाल मोती घेणार आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहे. लाल मोती याच्यात ओ या या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, या लाल लाल मोती घेतला इथे, या मोत्यातून, या मोत्यातून, आता या पुढच्या मोत्यातून, त्यानंतर या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून, त्यानंतर या मोत्यातून, त्यानंतर आता आपण या मोत्यातून दोरा काढणार आहे. आणि आता इथे आपण एक लाल मोती घेणार आहे. एक लाल मोती घेतला, या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, या लाल मोत्यातून दोरा काढू, परत या लाल मोत्यातून दोरा काढू आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. आता या मोत्यातून दोरा काढलेला आहे, या पांढऱ्या मोत्यातून, तर या मोत्यातूनही आपण दोरा पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढू, या मोत्यातून दोरा काढला, लाल मोती घेतला आहे, त्यातून दोरा घेतला काढून, याच्यातून काढला, या लाल मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर परत या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढला, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढू आणि इथे आपण एक लाल मोती घेणार आहोत. एक लाल मोती घेतला आणि आता या पांढऱ्या मोत्यातून, या लाल मोत्यातून आता आपला हे जे आहे हे जोडणे झालेलं आहे आपल्याला. तर आता हा जो दोरा आहे जेवढा शिल्लक राहिला तेवढा आतमध्ये ओवून घेऊ. अशा रीतीने आपण याला जोडून घेतलेला आहे. आणि आता हा जो आहे दिवा आपल्याला याच्यात ठेवायचा आहे. तर अशा रीतीने आपला हा दिवा हे थोडासा याच्यापेक्षा थोडा मोठा घेतलेला आहे. हा जो आहे याच्यापेक्षा एक एका याने एक राऊंड थोडासा जास्ती घेतला आहे. तर हा हा दिवा कसा वाटला? जर आप तुम्हाला जर आवडली असेल कलाकृती तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.